आज amravati त उत्साहाचा रंग उधळला गेला. होळीच्या पार्श्वभूमीवर पुष्करणा फाउंडेशन आणि पुष्करणा सत्संग मंडळाच्या वतीने फाग महोत्सव 2025चं आयोजन करण्यात आलं. या सोहळ्याला मान्यवरांची उपस्थिती लाभली. चला तर मग पाहूया विशेष रिपोर्ट.
सिटी न्यूज कार्यालयात फाग महोत्सव 2025चा जल्लोष. भारतीय हिंदी पुस्तकालय आणि सिटी न्यूजच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या या रंगोत्सवात amravati जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी अनिल भटकर आणि सिटी कोतवाली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाके उपस्थित होते.
ये होली के शुभ मुहूर्त पे मैं सबको बधाई देना चाहूँगा, क्योंकि ये हमारी परंपरा है, हमारा कल्चर है. आप सभी लोग एंजॉय कर रहे हैं, आपके साथ एंजॉय करना हमारा भी काम है. चंदू भाऊ ने हमको बुलाया, हमका हमारा स्वागत किया और इसलिए उनका बहुत बहुत धन्यवाद. और ऐसा ही आप आनंद मनाए, जो कल्चर है अपना भारतीय कल्चर वो आगे बढ़ाए, एंजॉय भी करें और आपके साथ हम सब amravati police दल आपके साथ है.
सिटी न्यूजचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. होळीच्या पार्श्वभूमीवर डफडीच्या तालावर नागरिकांनी जल्लोष साजरा केला.
ये रंगोत्सव है, ये आप सबको ये होली बहुत अच्छी जाए, आप सबको आप एंजॉय करो. आपको सबको मैं हार्दिक शुभेच्छा देता हूँ और खास करके चंदू भाई ने आप बुलाया, इसके लिए उनके बहुत दिल से आभार व्यक्त करता हूँ. धन्यवाद.
तर amravatiकरांनी मोठ्या उत्साहात साजरा केलेला फाग महोत्सव 2025 होळी हा रंगाचा आणि माणुसकीचा सण. या सणाच्या माध्यमातून समाजात बंधुभाव वाढावा हीच इच्छा. अशा अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.